नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मस्तपैकी आपण चवळी बटाटा रस्सा भाजी बनवतोय, तर अगदी सोप्या पद्धतीने. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर आज आपण बनवतोय चवळी बटाट्याची भाजी. तर चला इथं मस्तपैकी चवळी मी भिजवून घेतली, तर रात्रभर भिजत ठेवली होती. बटाटा साली काढून घेतला स्वच्छ धुवून. इथं कचोरी मेथी, गरम मसाला, 2 प्रकारचे लाल तिखट, हळद, जिरे, मोहरी, हिंग, कांदा लसूण मसाला, मीठ, खोबऱ्याचे काप करून घेतले आपण आणि 2 फोडी मी टमाट्याच्या घेतल्या, कांदा उभा चिरून घेतला, कढीपत्ता, अद्रक, हिरवी मिरची, लसूण, थोडेसे धने आणि तीळ. तर अशा प्रकारचं सर्व साहित्य घेतलं आणि लगेचच आपण इथं भाजून घ्यायचं. तर मी इथं अख्खे धने घेतले, तुम्ही धना पावडरसुद्धा घेऊ शकता आणि मसाल्याबरोबर तुम्ही तेलामध्ये परतू शकता. तर इथं अख्खे धने घातल्यामुळं छान असं भाजीला सुगंध येतो किंवा चव येते. तर इथं 1 ते 1.5 पळा मी इथं धने घेतले आणि इथं आपण तीळसुद्धा घेतले. तर तीळ आणि धने तर सुकेच भाजून घ्यायचे आपल्याला, न तेल टाकता. लगेचच आपण इथं कांदा चिरून घेतला, तो घालून घेतला. कांदे मी छोट्या आकाराचे 2 ते 3 तळून कापून घेतले. तर तुम्ही कितपत भाजी करता त्या पद्धतीने तुम्ही मसाला कमी जास्त करू शकते. तर इथे मी 4 ते 5 लोकांसाठी भाजी करते. तर 2-3 कांदे अशा पद्धतीचे बारीक चिरून घेतलेले. मस्तपैकी कांद्याचा कलर चेंज झाला आणि कलर चेंज झाला का नंतर आपण थोडंसं याच्यावरच तेल घालून घ्यायचं, म्हणजे झटपट आपला कांदा भाजला जातो. तर बघू शकता या पद्धतीने छानपैकी थोडंसं तेल टाकून घेतले, जास्त तेल टाकायची गरज नाही. कांदा थोडासा ब्राऊन कलरचा झाला का लगेचच आपण इथं खोबऱ्याचे काप करून घेतले छोटे छोटे. तुम्ही किसलेलं खोबरं असलं किंवा खोबऱ्याचा बुरा असला तरी पण चालू शकतं. तर इथं 2-3 मिनटं भाजून घ्यायचं. तर आपण इथं 3 छोटे छोटे हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि खोबरं ते सुद्धा एक साईडला अर्ध्या तव्यावर भाजून घ्यायचं, म्हणजे कामसुद्धा सोपं होतं. तर तेच याच्यामध्ये मी सर्व मसाला आता एकत्र करून घेतला आणि छान 2-3 मिनटं भाजून घ्यायचा आणि थंड करायला काढून घ्यायचा. तर चला मसाला भाजून झाला, मस्तपैकी थंड झाला, तर आपण याचं वाटण करून घेऊ आता. तर एकेच साईजचा करून तुम्ही इथं आता मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. कढीपत्ता मी वाटून घेणार आहे, जेणेकरून तुम्ही फोडणीसुद्धा घालू शकता, पण फोडणीत तो निवडला जातो. अशा पद्धतीने बारीक केला तर तो पोटात जातो, निवडायची गरज पडत नाही आणि कळतसुद्धा नाही. तर सर्व साहित्य आपण घालून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये.
तर कोथिंबीर असली तर जरूर टाका. इथं माझ्याकडे आता कोथिंबीर नाही आहे, तर कोथिंबीर असल्यावर कोथिंबीरसुद्धा टाका. आणि इथं आपण धने आणि तीळ भाजून घेतले ते सुद्धा घालून घेतले. थोडंसं गरजेनुसार पाणी घालायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आणि चला आता मस्त आता वाटण करून घेऊ. चला तर मस्तपैकी याचं वाटण करून झालं आता आणि छान मसाला आपला वाटण करून झाला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर लगेचच आपण आता कुकरमध्ये फोडणी देणार आहे. तर लगेचच कुकर गरम करायला ठेवला, साईडला गरम पाणी करायला सुद्धा ठेवलं. भाजीला गरम पाण्याचाच वापर करायचा, जेणेकरून आपण रस्सा भाजी करतो तर त्या भाजीला गरम पाणीच टाकायचं, म्हणजे छानपैकी चवसुद्धा येते आणि तरीसुद्धा मस्त येते. तर चला इथं जिरे मोहरी घालून घेतले. तर जेणेकरून आपण जे सुके मसाले घेतले तर याच्यामध्ये सर्व आपण एक एक चमचा घेतला, जेणेकरून तुम्ही कितपत भाजी बनवत्या त्या पद्धतीने मसाल्याचा वापर करा. मी मगाशीच म्हटलं 4 ते 5 लोकांसाठी मी भाजी करते. आणि मसाला थोडासा परतून झाला का लगेचच आपण इथं वाटण केलं ते टाकून घ्यायचं. वाटण आपण 2-3 मिनटं परतून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने. आणि थोडंसं आपण गरम पाणी करून आणि थोडा मसाला शिजून घेणार आहे, म्हणजे छान अशी तरी येते. चला तर बऱ्यापैकी मसाला आपला परतला गेला. लगेचच आपण इथं थोडंसं आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त परत पुन्हा थोडं 2-3 मिनटं आपण याला परतून घ्यायचं किंवा शिजवून घ्यायचं. तर इथं गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाणी टाकायचं नाही, जेणेकरून थंड पाणी टाकलं तर एवढी चवदार भाजी होत नाही. तर 2-3 मिनटं आपण पाणी टाकून शिजवून घेतलं. लगेचच चवळी आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतलं, तो डायरेक्ट आपण टाकून घेतला. तर अगोदर शिजवून घेतलेला नाही आहे, तर डायरेक्ट आपण कच्चा बटाटा आणि चवळी यातला फोडणी करून घेतली आणि छानपैकी बघू शकता अशा पद्धतीने लगेच धुवून आपण डायरेक्ट मसाल्यामध्ये टाकलं. तर चवळी बटाटा आपण नेहमी असं उकडून किंवा शिजवून अगोदर घेतो, नंतर टाकतो, अशा पद्धतीने सुद्धा छान भाजी होती. तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने सुद्धा भाजी करून बघा, खूप सुंदर होती. जेणेकरून आपण लग्नात पंक्तीत भाजी खातो ते ते त्याच्यासारखी भाजी खूप सुंदर लागते. तर चवीनुसार आपण मीठ टाकून छानपैकी परतून घेतलं आणि आता गरम पाणी टाकायचं. तर कितपत आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्या पद्धतीने आपण गरम पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून तुम्ही मसाल्यातसुद्धा करू शकता. जेणेकरून असा मसाला परतून झाला का थोडंसं अर्धासं फुलपात्र पाणी टाकायचं आणि शिट्टी करून घ्यायची. सुकी भाजी तयार होती आपली. तर इथं रस्सा भाजी बनवायची, त्याच्यामुळे मी जास्तचं पाणी टाकलं आहे. चला तर आपण गरम पाणी टाकून झालं, थोडे कसुरी मेथी टाकून घ्यायची. मग अशीच मी म्हटलं कोथिंबीर असली तर ह्या टायमाला तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. मस्तपैकी थोडी उकळी करून घ्यायची. नंतर आपण आता कुकरचं झाकणसुद्धा लावून घेणार आहे. तर उकळी आली, कुकरचं झाकण लावून घेतलं, 2 शिट्ट्या करून घ्यायच्या.
चला मस्तपैकी आपल्या कुकरचं 2 शिट्ट्या झाल्या, थंड झाला कुकर. तर मस्त आता थंड झाला तर लगेचच आपण आता उघडून बघणार आहे. तर मस्त भाजी आपली आता रेडी झाली. तर बघू शकता छान अशी तरी आली आपल्या भाजीला आणि पूर्ण कुकर थंड झाल्या उघडलाय. तर मस्त भाजी रेडी झाली आणि घट्टसुद्धा झाली. छानपैकी 2 शिट्ट्यामध्ये आपली चवळी बटाटा मस्त शिजला गेला, जेणेकरून आपण अगोदर शिजलेला नव्हता. कच्चा बटाटा आणि कच्ची चवळी तर अशी फोडणी दिलेली होती. तर आपली भाजी आता रेडी झाली. चला डिशमध्ये काढून घेऊ. तर अशा पद्धतीची भाजी करायला अगदी सोपी, वेळसुद्धा वाचतो, जेणेकरून आपण अगोदर फोडणी देतो नंतर शिजवून घेऊन फोडणी देतो. तर अशा पद्धतीने न करता ह्याच पद्धतीने केली तरी तुमचा वेळसुद्धा वाचतो. डायरेक्ट फोडणी दिली तर कुकरमध्ये तुम्ही कढईमध्ये सुद्धा अशी पद्धतीने करू शकता. कढईमध्ये जास्त वेळ लागतो, तर कुकरमध्ये झटपट होते. तर अशा पद्धतीने नक्की बटाटा चवळी रस्सा भाजी नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
तू पकडला त्याला, तो म्हणला आहे आहे. मोहनला पण सांगितलं मी, म्हणलं फोन कर.